सत्य काय आहे? सत्याला कोणी लपवू शकतं का? नाही. मग आपण त्याला का ओळखू शकत नाही की बघू शकत नाही? आपली नजर का चुकते? कदाचित ते ओळखायला हुशार, चलाख, बुद्धिशाली, तेज आणि समजदार व्यक्ती हवा असतो. पण आजच्या या युगात सगळे तसेच आहे, कोणी जास्त कोणी कमी. मग का आपण जे खोटं बोलतात त्यावरच विश्वास करतो की आपल्याला विश्वास करायला भाग पाडला जातं? कारण त्यामागे आपल्या आजूबाजूला अशी परिस्थिती निर्माण करण्यात येते की आपण खोट्या व्यक्तीला खरं समजून घेतो. तेवढं कशाला, त्यांच्यासाठी आपण त्यांच्या बाजूने बोलू लागतो. आपल्या बुद्धीला सत्यपर्यंत पोचू देत नाही. आपल्या साधेपणाचा खूप फायदा घेतात. आपण त्या खोट्या जगात जगत असतो. समोरच्या व्यक्तीला मात्र कळत असतं की आपण याला फसवत आहे, पण त्याला त्याचं काही घेणं देणं नसतं. तो खूप खुश होत असतो. सगळ्यांना दाखवत असतो की हे किती वाईट वागता, आम्ही किती छान वागतो, आणि लोकांना पण ते पटत असतं. पण हे करताना ते विसरत असतात की सत्य कधी लपत नाही. जरी त्यावर आपण धूळ टाकली तरी धुळीत असलेला सिक्का जसा धूळ सरकवत चमकतो, तसे सत्य पण आपले डोळे अजून आहे तेव्हा आपल्या नजरेत असलेल्या पडद्यांना चिरून सत्य दाखवत मात्र त्यावेळी खोटे बोलणाऱ्या लोकांना आपल्या नजरेत नजरसुद्धा मिळवता नाही येत. मग ते परत इतर कोणावर आरोप करतात. पण मला ते नाही कळत, एवढे करून त्यांना भेटते काय? कशाला कोणाचा पण संसारात ढवळाढवळ करायची? वेळ जातो, शक्ती जाते, अपमान होतो. तोच वेळ कदाचित त्यांनी स्वतःचा विचार करून किती फायदा केला असता. ते जाऊ द्या, पण कर्माचे बंधन कोणाला सोडता का? त्याची शिक्षा वेगळी आहे का? नाही. अजून ज्याचं नुकसान केलं, ज्याला दुखवलं, त्याचा आत्मा किती रडला असेल, त्याला शारीरिक मानसिक किती सहन करावं लागलं असेल, त्याची तर कल्पना पण नाही करू शकत. त्याची ती कळकळ, ते पाप किती मोठं, ते कुठे फेडणार? एवढं माहीत असून तरी लोक असं का वागतात? कदाचित त्यांना समोरच्या व्यक्तीचं सुख नाही बघवत. काही लोकांची ही मानसिकता कधी बदलेल मला ते नाही कळत. सत्यम शिवम सुंदरम ही व्याख्या जर समजली तर नात्यांमध्ये सुद्धा सुंदरता वाढेल. कोणाची तकलीफ आणि कोणाच्या भल्यासाठी असेल तर लपवलेले सत्य समजू शकतो, पण समोरच्या व्यक्तीला जीवावर बेतते ते बघून आनंद घेणे हा कसा माणूस आहे?
तो विसरून जातो. सत्याचा प्रकाश तेव्हा होतो तेव्हा सत्याचा अंधकार दूर होतो आणि सर्व निर्मळ स्वच्छ पाण्यासारखं दिसते. सत्य असत्य वेळ आली की बरोबर कळतं. असत्य ते वेळेवर सोडून. पण मला एकच गोष्ट कळते की कोणाचं मन दुखवू नये. पण एक सांगू का? जो अशी विचारधारा ठेवतो ना त्यांचंच मन सगळे दुखवत असतात हे मात्र सत्य आहे.